भारतीय जनता पार्टी कल्याण विकास फाउंडेशन 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा दिनांक 15 जून रोजी राजस्थान हॉल, कल्याण येथे आयोजित करण्यात आला. जुने कल्याण मंडळ अध्यक्ष अमित धाक्रस आणि कल्याण विकास फाउंडेशन अध्यक्ष, जुने कल्याण मंडळ महिला मोर्चा अध्यक्षा हेमलता नरेंद्र पवार आणि माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य असा विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. आलेल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. सन्मान चिन्ह देऊन बक्षिसे देण्यात आले. यावेळी आकर्षक भेट लकी ड्रॉच्या माध्यमातून करण्यात आले. स्मार्टफोन, स्मार्टवॉच, एअरबड्स असे अनेक पारितोषिके विद्यार्थ्यांना देण्यात आले. यावेळी नवीन कल्याण मंडळ अध्यक्ष स्वप्नील काठे, जुने कल्याण मंडळ सरचिटणीस विवेक वाणी, प्रताप ठुमकर, युवा मोर्चा मंडळ अध्यक्ष अनुज कुमार मिश्रा, रवी गुप्ता, सुरेश भोईर, माजी नगरसेवक प्रदीप भोईर, युवा मोर्चा सरचिटणीस निखिल चव्हाण, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष दीपेश ढोणे, सरचिटणीस विनोद मुथा, जिल्हा सचिव सदा कोकणे, शिक्षक संयोजक आघाडी भाजपा प्रदेश अनिल बोडारे, ॲडव्होकेट समृद्धी ताडमाळे, प्रणव महाजन, तेजस तेली, सूत्रसंचालन यशोदा पाटील, दीपा शहा, अरुणा लोहार, प्रज्ञा बागर, अमृता लोखंडे, कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुलांबरोबर पालकांचाही सन्मान करण्यात आला. मोठ्या संख्येने पालकांची आणि मुलांची उपस्थिती होती.
जनता पार्टी जुने कल्याण मंडळ आणि विकास फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या गौरव दिनी विद्यार्थ्यांच्या यशात पालक सुद्धा सम्मिलित असतात आणि विद्यार्थी आणि पालक या दोघांना मानवंदना देण्यासाठी आजचा हा कार्यक्रम इथे आयोजित केला. कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद मिळाला. काही कारणास्तव मी लेट पोचलो, परंतु वेळेवर पोचण्याचा माझा प्रयत्न होता. अतिशय उत्तम असं भरभरून भरलेले विद्यार्थ्यांचं व्यासपीठ मला मिळालं. तिथे मला दोन शब्द बोलायला मिळाले. त्यांना मी एकच सांगितलं की या लॅपटॉप, मोबाईल याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही पुस्तक वाचनाकडे लक्ष द्या. तुम्हाला वाचनामध्ये शिवाजी महाराज काय ते समजले पाहिजेत, रामायण काय ते समजलं पाहिजे, महाभारत काय ते समजलं पाहिजे. त्यामुळे वाचनाची आवड सुद्धा तुम्ही जोपासा. एवढंच आजच्या माध्यमातून, आजच्या कार्यक्रमातून मला त्यांना सांगायचं होतं आणि ते मी सांगितलं आणि आजचा कार्यक्रम आम्ही थांबला, संपला.
भारतीय जनता पार्टी जुने कल्याण मंडल आणि कल्याण विकास फाउंडेशन याच्या माध्यमातून आज आम्ही हा विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित केला होता.
मागच्या 10 वर्षापासून आम्ही हा सोहळा आयोजित करतो. 10वी 12वीचे जे विद्यार्थी असतात, जे वर्षभर मेहनत करून इतके चांगले गुण मिळवतात, तर त्यांचे शिक्षक आणि आई वडील ते त्यांचं कौतुक करतातच, पण एक सामाजिक भान म्हणून म्हणा किंवा एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही पण हा त्यांचं कौतुक करणं गरजेचं आहे, कारण हीच मुलं पुढे इतर विद्यार्थ्यांना प्रेरणादायक ठरू शकतात. म्हणून आज हा गुणगौरव सोहळा केला होता. आणि आजचं वैशिष्ट्य म्हणजे आजचं आणि नेहमीच की जे विद्यार्थ्यांचे पालक असतात ते पण वर्षभर विद्यार्थ्यांच्या मागे तेवढेच अभ्यासाच्या साठी म्हणा किंवा याच्यासाठी तेवढंच कष्ट करत असतात. म्हणून त्या पालकांचा देखील आम्ही आज विद्यार्थ्यांसोबत सत्कार केला आणि ते खूप खुश होते, आनंदात होते. आणि आम्ही 3 लकी ड्रॉ सुद्धा दिले, त्यामुळे विद्यार्थी सगळे खुश झाले आणि विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याला खूप प्रचंड प्रमाणात आज प्रतिसाद मिळाला होता. आणि असंच त्यांना आशीर्वाद देण्यासाठी म्हणून आज आमचे सगळे सहकारी पण आहेत आणि सोहळा छान पार पडला, एवढंच.